Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या शेतकरी शिवसंवाद यात्रेला वाढता प्रतिसाद मिळत आहे. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर बुधवार रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास सावखेडा बुद्रुक, सावखेडा खुर्द, भोजे, चिंचपुरे, पिंपरी बुद्रुक, प्रपा, डांभुर्णी, कोल्हे आदी गावांमधून यात्रा काढण्यात आली. यातील प्रत्येक गावांमध्ये वैशालीताईंचे भव्य स्वागत करण्यात आले. तसेच त्यांच्या सोबतच्या वार्तालापात आबालवृद्धांनी त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्याचे ताईंना साकडे घातले. आमच्या गावाला जोडणाऱ्या रस्त्यांवर खड्डे पडले असून यासोबत शेत शिवारातील रस्ते देखील भयंकर अवस्थेत आहेत. यामुळे आम्ही वापरायचे तरी कसे का, असा संतप्त सवाल करत आज ठिकठिकाणच्या शेतकऱ्यांनी वैशालीताई सूर्यवंशी यांच्याशी शेतकरी शिवसंवाद यात्रेच्या दरम्यान वार्तालाप करताना आपल्या व्यथा मांडल्या. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.